लोकसभा निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी दारव्हा मार्गावरील शासकीय गोदाम येथे होणार आहे. या दरम्यान वाहतुकीमुळे अडथळा निर्माण होऊ नये म्हणून वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी 4 जून रोजी दारव्हा मार्गावरील दर्डा नाका परिसरात असलेल्या शासकीय गोडाऊन येथे होणार आहे. या दिवशी रस्त्यावर राजकीय पक्षाचे कार्यकर्ते व इतर लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. या दरम्यान एखादा अपघात घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासोबतच मतमोजणीच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दारव्हा मार्गावरील लाठीवाला पेट्रोल पंप ते दर्डा नाका रस्त्यावरील वाहतुकीमुळे मतमोजणी प्रक्रियेत बाधा निर्माण होऊ नये यासाठी 4 जून रोजी सकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत या मार्गावरील वाहतूक इतरत्र वळविण्याबाबत पोलीस अधीक्षकांनी जिल्हादंडाधिकारी यांना विनंती केली. त्यावरून यवतमाळ ते दारव्हा या राज्य मार्गावरील अवजड व इतर वाहतूक इतरत्र वळविण्याचे आदेश जिल्हादंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी काढले. या आदेशानुसार पांढरकवडा रोड ते संविधान चौकाकडून होणारी वाहतूक आर्णी मार्गे धामणगाव मार्गाने वळविली जाणार आहे. लोहारा टी पॉईंटकडून दर्डा नाक्याकडे येणारी वाहतूक लोहारा टी पॉईंट ते पिंपळगाव मार्गे धामणगाव मार्ग व भोयर बायपासने वळविण्याचे आदेश देण्यात आले आहे.